भांडूप म्हटलं, मालाड म्हटलं, जोगेश्वरी म्हटलं, ही सगळी भजनाचीच पंढरी आहे आणि हे भजन रसिक आहेत म्हणून आपण आहोत. म्हणता सात वाजल्यापासून एवढं तास घेतले आणि दोन तास मी गजर मोठं घेतलोय. अरे रातभर कांडवत बसीन, मी काही घराकडे जाऊ शकत नाही काय? भवसागरा पार कराया नाममुखी ते सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. आणि हा जन्म काय, पुढील सातही जन्म जरी मला मिळाले तरी नाद हरिभजनाचा कधी सुटणार नाही. या खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवबा तेरे पास आ रहा है. शेर दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्य भूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला आणि स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मराठा शेर शिवबा होऊन गेला, शेर शिवबा होऊन गेला. नक्कीच बुवा, तो जरा जळता, त्याच्याकडे लक्ष ठेवा. हा? हतरून पाय हतरून पाहून पाय पसरूक द्यावा. तू आज लिव, किती लिवतस तो बघूच माका. काय झालंय बुवा बोलले, पहिल्या स्टार्टिंगला मी गरम झालो. गरम व्हायचं मंडळी नाही तर कारण नाही, आपलं जर माणूस असत ना आणि एखादा व्यक्ती असत ना, ते आपल्या माणसाकच ओरडतात. या बुवा तुका माहिती नाही, आपल्या माणसाकच कोणतरी दम देता, उगाच कोणाक तरी दम देणार नाही. तो प्रथमेश या प्रकाश डेकोरेशन प्रथमेश, त्याका मी थोडंसं ओरडले, पण त्याच्यानंतर त्याका लगेच शांत पद्धतीत बोललोय. पण युट्यूब मध्ये बघ तू जरा, त्या तुझं नजर खरी होती रे, खाली गेलो होतास त्या उंडगो. हा ठीक आहे. त्याचप्रमाणे बघा भजनाचे श्रोती विवेक पाटणकर व मारुती राऊत, मला माहिती नाही बुवा, पण ते आज कैलासवासी झालेले आहेत. त्यांच्या पवित्र आणि पुण्य आत्म्यात चिरशांती लाभो ही मी परमेश्वराकडे विनंती करतोय. त्याचप्रमाणे बुवांचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मित्र म्हणजे आमचेही मित्र आहेत, त्यांचेही मी माझ्या भजन मंडळातर्फे आभार मानतोय. आणि भांडूप म्हटलं की भजनाची पंढरी ही कोणाक नाही माहिती आहे बुवा. भांडूप म्हटलं, मालाड म्हटलं, जोगेश्वरी म्हटलं, ही सगळी भजनाचीच पंढरी आहे. आणि हे भजन रसिक आहेत म्हणून आपण आहोत, आपण आहोत म्हणून ते नाहीत बुवा, या एवढ्या लक्षात ठेव, होय की नाही? फक्त तुमचं टाळ्यांचं प्रतिशत, बक्षीस दिलात नाही तरी चालत, पण जरा टाळ्यांचं प्रतिशत तुमचा असू द्या. तुमचं टाळ्यांचं प्रतिसाद ह्योच धुरी बुवांची जायदाद आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा.
जास्त वेळ घेणारा आयोजकांनी अर्धा तास दिलेला आहे, अर्ध्या तासातच आपण काहीतरी करूया. त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय मार्गदर्शक सुनील पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी दोनशे रुपये बहुमोल असं पारितोषिक दिलेलं आहे. मी माझ्या भजन मंडळातर्फे आभार मानतो, धन्यवाद. Shri Gajanan caterers and decorators Shri Ashok Parab या साहेबांकडनं दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मी माझ्या भजन मंडळातर्फे स्वीकार करतो आणि आभार मानतोय, धन्यवाद. बुवानी मस्त एक नाट्यगीत घेतलं, बुवांसारखं एवढं सुंदर माझं वळण आहे, तर मी प्रयत्न करतोय. जीव हा तळमळे तुझ्याच साठी. सुंदर बुवानी घेत, एकदा बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. सुंदर बुवानी गायकी केली. मी पण प्रयत्न करणार, पण मी दुसरं घेतोय, तात तात नको. अर्ध तासाच्या वेळेत काय काय करणार आपण? बुवानी सांगितले या माका कमीत कमी दोन तास होईल, पण तू माका सांगत सात वाजल्यापासून मी एवढं तास घेतलंय, तुझे डोळे फुटले होते काय रे? कोण कोण इले स्टेजवर हे तुकाही माहिती आहे ना? मी काय मुद्दामून केलंय काय? मायबाप प्रेक्षक पण बसलेच होते ना, तुझी काय एवढी जळूक लागली? तू पण माझ्या बरोबरच उभोस, मी काय बोललोय? म्हणता सात वाजल्यापासून एवढं तास घेतल्या आणि दोन तास मी गजर मोठं घेतलोय. अरे रातभर कांडवत बसीन, मी काय घराकडे जाऊ शकत नाही काय? तुझं भजन झाल्यावर जाईन, आम्ही पण भजनातले जाऊ, तेवढाच आमका पुण्य भेटत ना थोडा तुझा भजन ऐकूसाठी. हा ठीक आहे बुवा, हळूहळू बोलणार, जास्त नाही. भवसागरा पार कराया नाममुखी ते घ्यावे, भवसागरा पार कराया. मंडळी, जर हे भवसागर तरून जायचं असेल तर प्रत्येकाच्या मुखामध्ये हरिनाम हे नक्की हवंय. पण या कलियुगामध्ये प्रत्येकाच्या मुखामधून हरिनाम कमी होत चाललाय, कारण की या कलियुगामध्ये कलीच्या राक्षस रूपीने जन्म घेतलाय आणि त्याचा जन्म एवढा अकराळ विक्राळ आहे, तो संपूर्ण नग्न आहे आणि त्याच्या एका हातामध्ये जीभ आणि एका हातामध्ये लिंग आहे. आणि तो आपल्याला काय संदेश देतोय की हा कलियुगामध्ये जर आपल्या मनुष्याला तारून जायचं असेल ना, तर प्रत्येक व्यक्तीला आपल्या जिभेवर आणि आपल्या लिंगेवर कंट्रोल असणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं आयुष्य आहे ना हे शून्य आहे मंडळी. म्हणून हरिनाम हे प्रत्येकाच्या मुखात असायला पाहिजे. म्हणून म्हणतोय, काय म्हणतोय बघा, भवसागरा पार कराया नाममुखी जे घ्यावे हरिनाम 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 मुखी जे घ्यावे घ्यावे भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे घ्यावे भजनी तव लागावे. धन्यवाद. हे भजन क्षेत्र आहे मंडळी. मी या भजन क्षेत्रामध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केला असेल ना, तर या भजन क्षेत्रामध्ये कित्येक महिला वर्ग कमी प्रमाणात येतात. याचं कारण काय मंडळी माहिती आहे की कित्येक भजनी बुवा कमरेखालील जोक मारतात, अश्लील बोलून भजनाचा विटंबना करतात, त्यामुळे हे महिला वर्ग कमी प्रमाणात येतात, नाही का? पण आपल्यासारख्या नवोदित बुवानी जर ठरवले नाही ना की आपल्या समोर बसलेल्या माता भगिनींना शर्मेने मान खाली घालण्याची वेळ येईल, असा एकही वाईट शब्द माझ्या मुखातून निघणार नाही, तेव्हा भजन क्षेत्र एका रात्रीत सुधरून जाईल. हे वास्तव्य आहे बुवा, नाही का? माझ्या समोर जेवढी महिला वर्ग बसलेले आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. म्हणून म्हणतोय बुवा, सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. आणि हा जन्म काय, पुढील सातही जन्म जरी मला मिळाले तरी नाद हरिभजनाचा कधी सुटणार नाही, नाद हरिभजनाचा कधी सुटणार नाही, नाद हरिभजनाचा कधी सुटणार नाही. माझ्या राजाला जर शतका एवढं आयुष्य असलं असतं तर प्रत्येक मराठी माणसाच्या घराला सोन्याचं दार असलं असतं. जेव्हा चिता पेटली तेव्हा बादल नावाचा घोडा रडत होता बुवा. चिता पेटली तेव्हा बादल नावाचा घोडा रडत होता, तर एका जिवंत वाघ्या नावाच्या कुत्र्याने पेटत्या चितेमध्ये उडी घेतली आणि ती चिता कोणाची होती तर छत्रपती शिवाजी महाराजांची होती मंडळी. एवढंच नव्हे, तेव्हा महाराजांची मरणाची बातमी जेव्हा औरंगजेबाच्या कानी पडली, महाराजांच्या मरणाची बातमी औरंगजेबाच्या कानी पडली, तेव्हा सिंहासनावरून औरंगजेब उतरला, आपल्या नमाजाची प्रक्रिया त्याने पूर्ण केली आणि आभाळाच्या दिशेने हात केले आणि काय बोलला, या खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, या खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवबा तेरे पास आ रहा है, शेर शिवबा तेरे पास आ रहा है. जय शिवाजी, जय भवानी. हे आपलं भगवा वादळ आहे बुवा. बतावणी तुका काय सांगू तुका बुवा, सहजासहजी अरे वादळ यो थांबणारो नाही. पण काय झालं मंडळी, थोडी तब्येत माझी खरंच बिघडली आहे. दोन आठवडे मी आजारी होतोय, आवाज जरा ना खरंच खेपलो. पण काय झाला, या महाराजांची, या सर्व भजन रसिकांची आपल्यावर कृपा असल्यामुळे हे आपलं भजन नक्कीच पार पडणार आहे.
नंदकुमार सावंत.
सन्माननीय नंदकुमार सावंत या भजन प्रेमिकांना शिवाजी महाराजांबद्दल बोलल्या बोल हे शंभर रुपयाचा वर्ष आलेला आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एकदा महाराजांसाठी एक गाणं घेतोय. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्य भूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्य भूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. हा विजय सारखी तलवार चालून गेला, विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला आणि स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मराठा शेर शिवबा होऊन गेला, शेर शिवबा होऊन गेला, शेर शिवबा होऊन गेला. वा, म्हणून कर्माची फळं ना चांगली पाहिजे. ज्याची कर्माची फळं चांगली असतात ना त्याका चांगलाच मिळता. एकदा दशरथ राजा दशरथ राजा मरणाच्या वेळेला पोचला होता आणि त्याने किंकाळी मारली का, त्याने तरुणपणात जी जी काही कृत्य केली होती ते त्याका त्याच्या डोळ्यासमोर दिसली. त्याने काय केलं, तरुणपणे आकस्मिकपणे त्याला माहिती नव्हतं, त्याने धनुष्यबाण सोडला आणि श्रावण बाळाला लागला. श्रावण बाळ त्या नदीकाठी पाणी भरत होता आणि त्या श्रावण बाळाला अचानक तो बाण लागला आणि श्रावण बाळाची किंकाळी ऐकल्याबरोबर दशरथ राजा धावत त्या ठिकाणी जातो आणि पाहतो तर आपल्या हातून एक मनुष्य वदला गेलेला आहे. म्हणून त्यांनी श्रावणाची पूर्ण विचारपूस केली. त्या श्रावणाने सांगितलं, माझ्या आई वडिलांना मी तीर्थयात्रेला घेऊन चाललो होतो आणि त्यांना ताण लागली म्हणून नदीकाठी पाणी भरण्यासाठी आलो होतो. म्हणून त्याने काय केलं, श्रावण बाळ जसा वारला गेला तेव्हा दशरथ राजाने ती पाण्याची कमंडलू घेतली आणि ते आपल्या आई वडिलांजवळ गेला. आई वडिलांना पाणी पाजणार तेवढ्यात आई वडिलांनी ओळखून गेलं की ह्यो माझं श्रावण बाळ नव्हे. त्यांनी पटकन ओळखलं की हा दशरथ राजा आहे किंवा कोण अकस्मात दुसरा व्यक्ती असू शकतो. तेव्हा श्रावण बाळाला आई वडिलांनी श्राप दिलं. जसे आम्ही पुत्र शोकेने जसे तळतळू ना, तसं तू पण जेव्हा तुझो राम चौदा वर्ष वनवास जातलो तेव्हा तू पण पुत्र शोकेने मरणार. म्हणून बघा, राम जेव्हा चौदा वर्ष वनवासात गेलो तेव्हा प्रत्यक्ष दशरथ नंदन दशरथ नंदन राजा दशरथ नंदन तो पुत्र शोकेने तळतळत मिळा. हे वास्तव्य आहे बुवा. त्याचप्रमाणे बघा, विश्वामित्र अखंड विश्व निर्माण करण्याची ताकद त्याच्या मनगटात होती. विश्वामित्राच्या हातात अखंड विश्व विश्व निर्माण करण्याची ताकद होती, पण मेनकेच्या प्रेमात पडला. मेनकेच्या प्रेमात पडला आणि मेनकान विश्वा विश्वामित्राच्या विकृतीपासून शकुंतला निर्माण झाली आणि शकुंतला आणि राजा दुष्यंत राजा यांच्या विकृतीपासून महाभारताचा पहिला पुत्र निर्माण झालाय. हे वास्तव्य आहे बुवा, नाही का? हळूहळू घेतोय, पहिला गजराला सुरुवात करतोय. त्याचप्रमाणे पहिलं थोडासाच वेळ आहे आपल्याकडे, म्हणून जास्त मी बोलणार नाही बुवा. तुका काय दोन तास घेऊची ती दोन तास घे, तुका काय पेटवायचं तर पेटवा. नंतर म्हणता असंच बोललंय, मनोरंजनासाठी बोललंय, बाकी काय ना. आमका बोलू घेत ना. हा? आगे आगे देखो होता है क्या. तू घे, तू आज पेटव रे भांडूप रहिवाशी, तू जसे तुझे तसेच ते माझे. तुझो गजर झालो ना माझ्या अभंगासाठी पण थांबतले. आणि याने पाचशे तुका दिले त्या नाही माका हजार रुपये काढून दिले नाही तर बघ, जसे ते तुझे मित्र आहेत ना ते माझे पण मित्र आहेत. बघ तू, बरोबर की नाही हो? पटला तर हात आपल्या बोलूक काय जाता, बोलत राहायचा. हा.